ए इकडे इकडे. तू डान्स कशी करते सांग, कशी डान्स करणार? हा तशी कोणी शिकवलं तुला? हाय दुर्गा. तर जेवण झालं की दुर्गा मा बघा रोज इथं 1-2 तास तरी बाहेर असते. आता पण बाहेरच आहे, 9:30 वाजून गेला तरी बाहेरच आहे. तर रोजच आहे बरं का हिची नाटकं. येते धिंगाणा घालते तरी लेकरं घरात गेल्या तर. चांगली सवय मोडली होती हिची, परत सवय लागली लेकरांच्या नादाने ह्या 2-3 दिवसात. गाडी आली तो, गाडी आली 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 आली, कशी भीती. <laughs> आली गाडी आली. इकडं आहे त्यांचं दुर्गा मावचं पप्पा. गाडीला भीती ना तू दुर्गा? गाडीला भीती ना? गेली का गाडी? तुझं जेवण झालं का? हा नाही वर लय ठेपा असतो हिचा, सारखं नाही नाही करते. आणि ही आपली गाडी आहे का नाही, ह्याच्या गाडीवरती मनाने बसते उतरते. एवढीशीच आहे, कोणालाच वाटत नाही गाडी उतरते बसते म्हणून. बाळा इकडे चल, चल घरात, पळ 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 पळ, चला चला चला. लय लाडाला आले तरी ओम राधा दादा त्रिशा सगळे घरात गेल्यात. हिची आहे नाही उचलून घेतली की लोटांगण घेते खाली. हां गाडी बसून दाखव दुर्गा. बघा कशी बसते. पहिल्यांदा लय भीती वाटायची मला, पण आता सवय झाली, माहीत झालं तिला बसा येत, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. पडशील हा? उभा राहा, उतर खाली, नको चढू, उतर खाली, उतर, पडशील, उतर खाली, नको चल खाली उतर, नको बाळा लागन हाता पायाला.
शनिवारी टाकलं, गेल्या शनिवारी रविवारीच म्हणला लगेच की बाबा आहे
आणि इथं बघा मगाशी मी ना इथं सगळा कचरा पेटवला होता, तर इथं विजूस तर थांबावं लागलं. दुर्गा येते आणि खडं टाकते दगड, पण विजलंय आता, पाणी हे ओतलंय त्याच्यावर, आधीच ओतलं होतं. तिला वाटतं जाळच आहे, येते त्यात दगड हाणते फेकून जाते महागारी. नाटकं करू नको तू, चल घरात झोपायला. जागते जागते आणि मला पण जागवते काय माकडा. ए बाबा आला, बाबा आला, आला बाबा, पळ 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 लवकर. हा आला, मला सांगते, व्याव दाखवते, डान्स करून दाखव. पप्पाला सांगाय चालली वे, पप्पाला सांगाय चालली. इकडे बाबा कुका आला. ह्या कुत्र्याला तर लय भीती. हे दुर्गा इकडे, दुर्गा जाऊ ना दुर्गा, कुत्र चाव ना ते. ए पिल्लू काय उचललं खालचं? घाण बाबा घाण दुर्गा, छी इकडे. तुला कवा घावायची ते हाणायला कुत्रे. ए दुर्गा.
<laughs> गाडीवर बसायचंय.
उभं राहायचं, खाली बसायचं नाही.
माव म्हणायचं दुर्गा. होय, माव म्हणायचं दुर्गा माग. आले लांब चालले जा. येऊ नको बघ सकाळशिवाय. सकाळची आता उजडलं बर का. हा जा. सांगावं लागत नाही कुठं जायचं तिला, लगेच पळते, सगळं कळतं, फक्त बोलायचंच नाही. आणि इथं बघा मागाशी ह्यांनी पनीरची भाजी आणली. ह्यांनी पनीरची भाजी आणाय गेलं तर पार्सल, आणि मी केलता बटाटा. म्हणलं दुर्गा माव पण खाईन मिठाचा, आणि लेकरांना पण राधू लय आवडतो बटाटा. तिला मिठाचा काढला आणि थोडीशी चटणी टाकून त्या दोघांना दिला. त्याच्यामुळे ती भाजी तशीच पडली. लेकरं जेवली, मी पण जेवली लेकरांबरोबर. किती वाजले? 9:45. झोपायचं कधी?
आता.
चला की मग. हं? हातरून टाकले पलीकड, लाईट लाव पलीकडले, जा लाईट लाव जा की. अंधार दिसतोय सगळं.
कस केलं?
बस झालं फिरायचं. हां काय काय?
वाटायला मला. तोंड का तसं केलं वाटायला?
माझं डोकं दुखतंय, पप्पाने डोक्यात हाणलंय.
दगड.
डोकं लागलंय पप्पाचं चुकून. पप्पाने हाणलंय डोक्यात माझ्या.
होय, काय म्हणू डोक्यात.
मग काय आहे का नाही राहता? कसं म्हणतात ना काय काय म्हणू.
वाढली.
त्यांचं तर डोकं लागलंय, इतकी केस नाही दुखत्यात डोक्याचे कपाळावरचे.
पप्पाने मग हाणलं नाही लागलं.
पुढची. हात पण लावू वाटा नाही.
मी छोटीची.
हा गुड नाईट कर चल.
गुड नाईट नाही.
दुर्गाला हे दुर्गाला आण जा.
गुड मॉर्निंग. नाही. Bye bye bye.